नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी एक विषय घेऊन आलेली आहे की सर्वच विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळणार आहे, म्हणजेच ऑल स्टुडंटला सगळ्यांनाच कॉलेज मिळणार आहे. त्याविषयी अगदी मी तुम्हाला डिटेल्स या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. ते कसं तुम्ही शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल. तर ऑल ओव्हर इंडियामधून जे वीस लाख ऐंशी हजार स्टुडंटने एक्झाम दिलेली आहे ह्या वर्षी, तर महाराष्ट्र राज्यामधील नीट दोन हजार पंचवीसची एक्झाम जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामधून दोन लाख तीस हजार स्टुडंटनी एक्झाम दिलेली आहे. तर त्यामध्ये किती स्टुडंट क्वालिफाय होतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपले मेडिकल जे कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये किती सीट्स उपलब्ध आहेत, तर नीट एक्झाम देणाऱ्या स्टुडंटला किती सीट मिळू शकते, तर हे अगदी पूर्ण डाटा ॲनालिसिस करून मी अगदी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्याला पण याची अगदी पूर्णपणे कल्पना मिळेल. तर टोटल हेल्थ सायन्स कोर्सेस आपल्याकडे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की एम बी बी एस आहे, बी डी एस आहे, बी एम एस आहे, बी एच एम एस आहे, बी यू एम एस आहे, फिजिओथेरपी आहे. अशा ह्या टोटल ज्या काही आपल्याला हे कोर्सेस आहेत तर त्याच्याविषयी अगदी मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तर अगदी प्रत्येक विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळणार आहे, ते कसं तेही तुम्ही अगदी तुम्ही पुढे पहा म्हणजे लक्षात येईल. तर अगदी दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही विद्यार्थ्यांनी रजिस्टर्ड कॅन्डिडेट होते तर त्यातून आपण हे पूर्ण तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल सांगते म्हणजे लक्षात येईल की लास्ट इयरला दोन लाख ब्याऐंशी हजार एक्कावन्न विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन्स फॉर्म भरले होते. त्यातले क्वालिफाय झालेले स्टुडंट एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस एवढे स्टुडंट स्टुडंट क्वालिफाय झाले होते. त्यातले पन्नास टक्के म्हणजे विद्यार्थी क्वालिफाय झाले होते आणि पन्नास टक्के विद्यार्थी नॉन क्वालिफाय झालेले होते. तर स्टुडंटनी जे काही नॉन क्वालिफाय झालेले स्टुडंट आहेत त्या स्टुडंटलासुद्धा अगदी इथे ॲडमिशन्स होऊ शकतं, तर ते अगदी घेऊ शकतात ते स्टुडंट फिजिओथेरपीमध्ये, त्या विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन होऊ शकतं किंवा अदर जे पॅरामेडिकल कोर्सेस आहेत त्यासाठी सुद्धा ते विद्यार्थी तिथे ॲडमिशन घेऊ शकतात. आणि जे काही पन्नास टक्के क्वालिफाय झालेले विद्यार्थी आहेत त्यांचं कसं ॲडमिशन झालेलं आहे तेही अगदी सांगते. तर क्वालिफाय झालेले स्टुडंट आपण इथे मी सांगितलेलं आहे की एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस एवढे जर विद्यार्थी रजिस्टर करणारे स्टुडंट असतील आपल्या स्टेट गव्हर्नमेंट कोट्यामधून काउन्सिलिंगच्या ह्याच्यातून, तर जवळजवळ आपल्याला पूर्ण ऑल ओव्हर इंडियामधून जर एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस विद्यार्थी क्वालिफाय स्टुडंट असतील तर त्यामधून महाराष्ट्रामध्ये पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी एवढे विद्यार्थी काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट त्यांनी केलेलं होतं, रजिस्टर केलेलं होतं. तर महाराष्ट्रामध्ये रजिस्टर करण्याची संख्या जवळजवळ पन्नास ते साठ हजार एवढी होती, म्हणजे लास्ट इयरचं सांगते तुम्हाला. तर बाकीचे जे काही स्टुडंट म्हण आहेत आपले म्हणजे जे नॉन क्वालिफाय ते अदरसाठी सुद्धा ट्राय करत असतात, जसं की इंजिनिअरिंगला पण जातात काही स्टुडंट, फार्मसीलाही काही स्टुडंट ॲडमिशन्स घेऊ इच्छितात. असे बरेचसे कोर्सेस आहेत की स्टुडंट अगदी त्या ठिकाणी ॲडमिशन्स घेतात. तर जवळजवळ पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी हे टोटल जर रजिस्टर स्टुडंट असतील आपल्या महाराष्ट्राच्यामधून तर पन्नास ते साठ हजार विद्यार्थी असेल तर नीट देणारी जर संख्या जर मोठी असली तरीसुद्धा ॲक्च्युली काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये विद्यार्थी म्हणजे मेडिकल हेल्थ सायन्समध्ये जवळजवळ साठ हजार स्टुडंट अगदी पार्टिसिपेट करतात आणि त्या साठ हजार स्टुडंटमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या म्हणजे स्टेट कोठ्यामध्ये ते फॉर्म भरलेले असतात. अगदी स्टेट मेरिट लिस्टप्रमाणे ते विद्यार्थी ॲडमिशन घेत असतात आणि आपापल्या कॅटेगरीमध्ये स्टुडंट विभागलेले जात असतात. तर ते महाराष्ट्रामध्ये आपल्या जवळजवळ दहा कॅटेगरी आहेत. तर आपापल्या कॅटेगरीमध्ये स्टुडंटला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळत असतं. तर प्रत्येक कॅटेगरीला अगदी सेपरेट सीट्स उपलब्ध आहेत. तर प्रत्येक रिझर्वेशनसाठी स्टुडंटला तिथं कॉम्पिटिशन तर असतेच, पण अगदी हे कोर्सेस वाईज सीट्स पण मी तुम्हाला सांगत आहे की दोन हजार चोवीसमध्ये कशा प्रकारे ॲडमिशन झालेले आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. तर जवळजवळ पंचावन्न हजार स्टुडंट हे स्टेट कोठ्यामध्ये आपल्याला भाग घेतलेले होते. त्यातले तीस हजार ऐंशी एवढे विद्यार्थी म्हणजे पासष्ट साठ ते पासष्ट टक्के स्टुडंट जवळपास ह्या प्रोसेसमध्ये उतरलेले होते आणि त्यांना सीट मिळालेली होती. तर एम बी बी एस स्टुडंटला जसं की ॲडमिशन मिळालेलं होतं, तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क असतील तर त्या विद्यार्थ्यांना एम बी बी एसला ॲडमिशन मिळा मिळालेलं आहे आणि ज्या काही विद्यार्थ्यांना कमी मार्क असतील त्या विद्यार्थ्यांना अदर कोर्सेसला पण ॲडमिशन झालेले आहेत. तर जास्त मार्कवाले विद्यार्थी एम बी बी एससाठी जात असतात आणि कमी मार्कवाले स्टुडंटला अगदी B M S, B H M S, B U M S, physiotherapy अशाही कोर्सला ते विद्यार्थी ट्राय करत असतात. त्यामुळे बरेचसे स्टुडंटला अगदी कोणत्या ना कोणत्या कोर्सेससाठी ॲडमिशन मिळत असते, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तर दोन हजार चोवीसचा जर हा मी तुम्हाला डाटा जर इथे सांगितला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की C E T cell official डाटावरून ही मी काढलेली आहे न्यूज. तर लास्ट इयर दोन हजार चोवीसमध्ये ते एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांना गव्हर्मेंट आणि सेमी गव्हर्मेंटमध्ये जवळजवळ आठ हजार एकशे एक्केचाळीस एवढ्या सीट्स तिथे त्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन झालेलं होतं. आठ हजार एकशे एक्केचाळीस विद्यार्थ्यांना गव्हर्मेंट आणि सेमी गव्हर्मेंट एम बी बी एससाठी दोन हजार चोवीसमध्ये. तेच दोन हजार चोवीसमध्ये बी डी एससाठी विद्यार्थ्यांना दोन हजार सहाशे बहात्तर एवढ्या विद्यार्थ्यांना तिथे बी डी एसला ॲडमिशन मिळालं होतं आणि बी एम एससाठी नऊ हजार सातशे अठरा विद्यार्थ्यांना ॲडमिशन झालेलं होतं महाराष्ट्रामध्ये आणि बी एच एम एससाठी चार हजार तीनशे शहाण्णव विद्यार्थ्यांना बी एच एम एससाठी ॲडमिशन मिळालं होतं. तर फिजिओथेरपीसाठी चार हजार चारशे सत्तर विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन झालेलं होतं आणि बी यू एम एससाठी तीनशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन मिळालं होतं लास्ट इयरला दोन हजार चोवीसमध्ये. तर जवळजवळ पंचावन्न हजार स्टुडंट जे काही फॉर्म आपले भरत असतील तर त्यातले तीस हजार ऐंशी स्टुडंटचे ॲडमिशन झालेले आहेत आणि ब बऱ्यापैकी स्टुडंटला ॲडमिशनचा जो रेशो आहे तो जास्त आहे. तर लास्ट इयरला कट ऑफ हायर साईडला असूनसुद्धा जास्तीत जास्त स्टुडंटला ॲडमिशन झालेले आहेत आणि जे काही स्टुडंट्सनं कंपल्सरी सी ई टी सेलवरून फॉर्म भरतात त्या स्टुडंटला कोणत्या ना कोणत्या कोर्सेसला ॲडमिशन झालेले आहेत. हे तुम्हाला मी अगदी डाटा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जे काही पंचावन्न हजार स्टुडंटने फॉर्म भरलेले होते, त्यातले तीस हजार ऐंशी स्टुडंटला महाराष्ट्रामध्ये आपल्याला ॲडमिशन झालेले आहेत आणि बाकीचे जे काही स्टुडंट आहेत त्यांनी पण अगदी अदर स्टेटमध्ये किंवा ॲब्रॉडमध्ये सुद्धा ॲडमिशन्स घेतलेले आहेत. जसं की तामिळनाडू, U P, M P, Karnataka, Telangana, Pondicherry, West Bengal अशा ठिकाणी सुद्धा एम बी बी एससाठी ते विद्यार्थी इंटरेस्टेड असतात आणि तिथे जाऊन ॲडमिशन्स घेतात. तर काही असे स्टुडंट आहेत की बी एम एससाठी सुद्धा अगदी कर्नाटका, तामिळनाडू, एम पीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ॲडमिशन घेतलेले आपण दरवर्षी पाहत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, नीट दोन हजार पंचवीसची एक्झाम झालेली आहे आणि क्वालिफाय झाला तरीसुद्धा त्याच विद्यार्थ्यांचं टार्गेट एम बी बी एस किंवा अदर कोर्सेससाठी सुद्धा असेल, तर कुठे ना कुठे महाराष्ट्रामध्ये असेल किंवा अदर स्टेटमध्ये सुद्धा असेल, तिथे त्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळू शकणार आहे. ही तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. तर जवळजवळ मी तुम्हाला अगदी पूर्णपणे कव्हर केलेलं आहे की ऑल स्टुडंटला अगदी कॉलेज मिळणार आहे, म्हणजे सगळ्यांनाच कॉलेज मिळण्याची चान्सेस असतात. फक्त तो मार्ग आपल्याला व्यवस्थित सापडला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये आपल्याला जर ॲडमिशन हवं असेल आणि जर आपले जर पे पेमेंट भरण्याची जर कॅपॅसिटी असेल तरीसुद्धा ते विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये ॲडमिशन घेऊ शकतात, ट्राय करू शकतात. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी एम बी बी एसच करायचं आहे किंवा बी एम एसच करायचं आहे आणि त्यांना अदर राज्यांमध्ये जाण्यासाठी सुद्धा अगदी इंटरेस्टेड असले, तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी कमी बजेटमध्ये आणि कमी मार्कावरती सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना याची पूर्णपणे कल्पना येईल की ॲडमिशन्स जवळजवळ सगळ्या विद्यार्थ्यांना मिळत असतात, पण अगदी ॲडमिशन मिळण्यासाठी योग्य कौन्सिलर भेटणं खूप आवश्यक असतं. जवळपास तुमच्या जवळ असतील कौन्सिलर तर नक्कीच तुम्ही कौन्सिलरची मदत घ्या आणि तुमचं फ्युचरमध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करा. जर काही तुम्हाला अडचणी असतील तर नक्कीच मला कॉल मेसेज करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.